अप्पर वर्धा वसाहत मोर्शीतील नागरिकांनी साजरी केली वृक्षपूजन आणि वृक्षारोपणाची आगळी वेगळी अनोखी होळी. पारंपरिकरित्या साजऱ्या होणाऱ्या होळीला फाटा देत वृक्ष संवर्धनासाठी प्रयास म्हणून अप्पर वर्धा वसाहत मोर्शी येथे महेश उर्फ बंटी नागले यांच्या संकल्पनेतून वसाहतीमधील सर्व नागरिकांनी वेगळ्या पद्धतीने होळी साजरी केली. होळी हा खरं तर आनंदाचा सण आहे. आपला प्रत्येक सण हा प्रतिकात्मक आहे. होळीची पूजा म्हणजे दुष्ट प्रवृत्तीचे दहन आणि सप्त प्रवृत्तीचे पूजन असते. परंतु अलीकडे या होळीलाही वेगळाच रंग आला आहे. असंख्य वृक्षतोड करून होळी पेटवली जाते. प्रत्येक गावात एक किंवा दोन होळी पेटते आणि शहरात तर याचं प्रमाण फार जास्त आहे. यातून प्रदूषणाचाही प्रश्न निर्माण होत आहे. आता थेट वृक्ष तोडून होळी पेटवली जाते. खरे तर आज हे टाळण्याची गरज आहे. याच अनुषंगाने झाडांची होळी पेटवण्याऐवजी होळीच्या दिवशी वृक्षपूजन आणि वृक्ष दत्तक घेण्याचा आगळा वेगळा उपक्रम अप्पर वर्धा वसाहतीतील नागरिकांनी करून दाखवला. सोबतच शेणाच्या गोवऱ्यांना अग्नी देऊन त्याचे सुद्धा पूजन करण्यात आले. अशा उपक्रमासाठी सामाजिक संघटनांनी पुढाकार घेण्याची फार गरज आहे. त्यामुळे पारंपरिकरित्या होळी साजरी न करता पर्यावरणपूरक होळी साजरी करण्याचा संदेश वसाहतीतील नागरिकांनी दिला. यावेळी विशेष उपस्थिती म्हणून श्री अशोक पांडे यांनी नागरिकांना मार्गदर्शन केले. या उपक्रमाच्या यशाकरिता धनंजय अमझरे, मुकेश खराले, सौ साधना पाटील, सौ कविता चौरे यांनी विशेष प्रयत्न केले. यामध्ये सहभागी म्हणून वसाहतीमधील अनुराधाताई शिरबाते, मंदाकाकू सोरटे, इंदुबाई पाटील, आशा स्वयंसेविका पुष्पलता नागले, सोनीताई खराले, मोरे काकू, भारतीताई तिडके, निकेताताई पापडकर, भारतीताई मोकासे, अमझरे काकू, विमलाताई कुमरे, मंजुषाताई बादशे, कविताताई भुंबरकर, तुळजाताई धुर्वे, प्रियाताई बादशे, प्रियाताई कुकडे, लताताई कोडापे, ममताताई पिडेकर, स्वातीताई मुनेश्वर, ऋतुजाताई खराले, पूजाताई नागले, सोबतच उमेशभाऊ खराले, मयूरभाऊ खराते, मोरे काका, कविराज मनोहर, रोहित आणि मोहित जोगे, निर्वाण पाटील, निहार्षी मुनेश्वर, कबीर खांडेकर तसेच वसाहतीमधील सर्व परिवार उपस्थित होते. दरम्यान सामाजिक वनीकरणाच्या सौ शीतल गुटे मॅडम यांनी रोपे उपलब्ध करून दिल्याबद्दल नागरिकांनी त्यांचे विशेष आभार मानले.